दरम्यान ठाकरे सिनेमा आज सगळीकडे प्रदर्शित झाला. या चित्रपटाचा पहिला शो वडाळ्यातील कार्निवल थिएटरमध्ये पार पडला आणि तोही सकाळी 4:15 वाजता. त्यासाठी सगळं थिएटर सजवण्यात आलं होतं. ठाकरे सिनेमाविषयी प्रेक्षकांना खूपच उत्सुकता लागली होती. पहाटे रिलीज होणारा हा इतिहासातील पहिला हिंदी चित्रपट आहे. ठाकरे सिनेमा आज पहाटे 4:15 वाजता सगळीकडे प्रदर्शित झालेला आहे आणि वडाळ्याच्या आयनॉक्स थिएटरमध्ये हा सिनेमा प्रदर्शित करण्यात आला. थिएटरला आकर्षक अशा प्रकारे सजावट करण्यात आली होती. वडाळ्याच्या कार्निवल थिएटरला शिवसैनिकांनी सजवलं. ढोल ताशाच्या गजरात या ठिकाणी सकाळी 4:15 वाजता सिनेमा प्रदर्शित करण्यात आला. अनेक दिग्गजांची उपस्थिती होती या ठिकाणी. दिग्दर्शक अभिजीत पानसे देखील यावेळी आवर्जून हजर होते. आणि हिंदी चित्रपटाच्या इतिहासात पहिल्यांदाच अशा प्रकारे एखादा हिंदी चित्रपट पहाटे रिलीज झालेला आहे. अनेक दिग्गज या ठिकाणी उपस्थित होते. सुशांत शेलार, दिग्दर्शक अभिजीत पानसे हे देखील उपस्थित होते. वडाळा कार्निवल थिएटर बाहेर किंवा थिएटरला आकर्षक सजावट करण्यात आली होती.